ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. सुमारे एक वर्षापूर्वी एका सोळा वर्ष अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिला पळवून नेण्यात आलं होतं. त्यानंतर पीडित मुलीवरती लैंगिक अत्याचार करण्यात आले. सदर मुलगी आता गरोदर राहिली आहे. राहुरी पोलीस पथकानं तिचा शोध घेऊन आरोपीला गजाआड केलं. श्रीरामपूर तालुक्यातील एक सोळा वर्ष अल्पवयीन मुलगी ही अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राहुरी तालुक्यात मामाच्या गावी आली होती. त्यावेळी एका अज्ञात तरुणानं तिचं अपहरण करून तिला पळवून नेलं होतं. तेव्हा राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाच्या विरोधामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. राहुरी पोलीस पथकाकडनं मागील वर्षभरापासून शोध घेऊनही ती मुलगी सापडली नव्हती. त्यामुळे आता नव्यानं सदर गुन्ह्याचा तपास करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट आणि लेखनिक सतीश आवारे यांनी गोपनीय माहिती तथा तांत्रिक विश्लेषण करत सदर मुलीचा चौदा ऑक्टोबर रोजी नेवासा तालुक्यातील देवगड फाटा इथे शोध घेऊन तिचं अपहरण करणारा आरोपी रोहित अमोलिक याच्या ताब्यामधनं पीडित मुलीची सुटका केली आहे. आरोपी रोहित अनिल अमोलिक यानं अपहरणानंतर तिच्यावरती केलेल्या लैंगिक अत्याचारामधनं ती गर्भवती राहिली आहे. त्यामुळे सदर गुन्ह्यामध्ये पॉस्को कलमाची वाढ झाली आहे आणि आरोपीला अटक करण्यात आली आहे. तपासादरम्यान सदर अपहरणाकरता मदत करणाऱ्या सर्व आरोपींची माहिती काढून ज्यांनी ज्यांनी अपहरणास मदत केली आहे त्यांनाही या गुन्ह्यामध्ये आरोपी करून अटक करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. राहुरी पोलीस स्टेशनच्या वतीनं ऑपरेशन मुस्कान अंतर्गत अद्यापपर्यंत अपहरित एक्क्याण्णव मुलींचा शोध घेण्यात आला.
सदर कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, हवालदार सतीश आवारे, पोलीस नाईक अशोक कुदळे, चालक पोलीस शिपाई पठाण, महिला पोलीस अंमलदार मीना नाचन तसेच सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक अभिजित आरकल आणि अप्पासाहेब हिंगे तसेच मोबाईल सेलचे सचिन दनाड आणि पोलीस नाईक रामेश्वर वेताळ यांनी केली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.